पाचोरा येथील नानासो नरहर नगराज पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत मागील गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या खेळ महोत्सवाचे बक्षीस वितरणही यावेळी करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते खेळ महोत्सवाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रसंगी पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना खेळाडूंचे विशेष कौतुक केले. आधुनिक काळातही कबड्डी, खो खो सारख्या खेळाला जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी खेळाडूंना विशेष श्रेय दिले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार किशोर पाटील, आर एस एस संघ कार्याध्यक्ष दिनेश अग्रवाल, पहलवान हितेश पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास लोहार, डॉक्टर विजय पाटील, प्रमुख उपस्थिती म्हणून पाचोरा तालुका पोलीस बॉईज असोसिएशनचे अध्यक्ष कुणाल पाटील, सचिव रवींद्र राठोड, ॲडव्होकेट मानसिंग सिद्धू, ॲडव्होकेट राहुल परदेशी, कार्याध्यक्ष राहुल तिवारी, माजी सैनिक वाल्मिक शहापुरे, प्रथम वर्ष क्रीडा प्रतिनिधी सृष्टी किरण आखाडे, करुणा संजय अहिरे, कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक मयूर पारखे, प्राध्यापक संदीप कुंडारे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सृष्टी आखाडे तसेच आभार प्रदर्शन विकास लोहार सर यांनी मानले.